एक नवा दिवस, एक नवा trek. सकाळी सकाळी लवकर सूर्योदयाच्या वेळेला उठून मस्तपैकी गारगार वाऱ्याचे झोके अंगावर घेत पाच मित्रांसोबत आम्ही निघालो कळसुबाईच्या trek ला. बाकी वातावरण आणि रस्ता अगदीच सुंदर. आणि हो, अशा रस्त्यांची मजा घ्यायला कारपेक्षा बाईकवर नक्कीच जास्त मजा येते. बाकी घोटी रस्त्यावर मित्रांसोबत थोडीशी चुकामुक होता होता राहिली.
इकडे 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 इकडे, ए शुभम इकडे इकडे.
मस्तपैकी मुंबई आग्रा हायवेचा आनंद लुटत असतानाच सुरू होतो तो घोटीवरून भंडारदराकडे जाणारा रस्ता. आता हा रस्ता किती चांगला आणि किती खराब हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनीच बघा.
हे भंडारदराला इतक्या वर्षापासून येतोय, पण हे खड्डे कधीच बुजले गेले नाही. नेहमीच आहे हे. अरे नाही, हा एवढा बोगस रोड ना खरं, एवढा पूर्ण जाम करून टाकतो हा. लालपरी लालपरी.
असो, रस्ता थोडा खराब असला तरी डेस्टिनेशन खूपच सुंदर आहे हे मनात धरून आजूबाजूचा निसर्गाचा आनंद घेत अगदी दीड ते दोन तासात आम्ही पोहोचतो ते बारी या कळसुबाईच्या बेस विलेजला. आज रविवार असल्याकारणाने गर्दी होणे हे स्वाभाविक होते, कारण कळसूबाई आहेच तेवढं प्रसिद्ध. अगदी मुंबई पुण्याहून दर विकेंडला इकडे हजारोच्या संख्येने पर्यटक येत असतात. बारी गावाच्या अगदी शेवटाला आम्हाला गाडी पार्किंगला जागा भेटली. जर तुम्ही मोठ्या गाडीने येत असाल तर तुम्हाला गाडी थोडीशी मागे लावायला लागेल. आणि आम्ही आमच्या trek ला सुरुवात केली. बरं, सह्याद्रीत फिरण्याचा अगदी योग्य काळ कोणता, तर तो नक्कीच पावसाळ्यानंतरचा सह्याद्री. त्याचं कारण म्हणजे सह्याद्रीत फुलणारी विविध प्रकारची रानफुले. trek ला सुरुवात केल्या केल्या सुरुवातीलाच एक छोटासा बंधारा लागतो. पावसाळ्यात याचं पाणी बरंच वाढलेलं असतं. त्यावेळी बंधाऱ्याच्या बांधावरून आपल्याला तो पार करावा लागतो. इतर सीझनला परिस्थितीनुसार तुम्ही बंधारा क्रॉस करू शकता.
बाकी पावसाने बऱ्याच दिवसानंतर उघडीप दिल्यामुळे नजारा अगदी बघण्यालायक होता, अगदी बेस विलेजपासूनच.
पायवाट चालेल पण हे पायऱ्या नको. की हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी आदित्य मनोहर रायराव, Pahadi Bapu आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमधून मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण trek ला आलोय, पण आपण कुठल्या फॉर्टला नाही आलोय. आपण महाराष्ट्राचं सर्वोच्च शिखर म्हणजे कळसूबाई, अर्थात popularly known as Everest of Maharashtra, याला trek करण्यासाठी आलेलो आहे. तर बारी हे बेस्ट विलेज आहे, जे की नाशिक आणि नगर जिल्ह्याच्या सीमेवर येतं आणि नाशिकपासून याचं अंतर साधारण साठ किलोमीटर आहे.
पुण्याहून साधारण एकशे शहात्तर किलोमीटर तर मुंबईहून एकशे छप्पन्न किलोमीटर एवढे कळसुबाईचे अंतर आहे. पावसाळ्यानंतर हमखास सह्याद्रीमध्ये फुलणारी ही फुलं म्हणजे सोनकीची फुले. अगदी वीस ते पंचवीस मिनिटात आपण कळसुबाईच्या खालच्या देवीच्या मंदिरापाशी येऊन पोहोचतो. ज्या लोकांना वर मंदिरापर्यंत जाणे शक्य होत नाही त्यांच्यासाठी हे मंदिर बांधण्यात आलेले आहे.
एवढ्या अंतरावरती, एवढ्या उंचीवरती आहे. तर तर बघू शकता तुम्ही.
बाकी मंदिराचा आवार अगदीच सुव्यवस्थित आहे. कळसुबाईचा खरा trek हा आता इथूनच सुरू होतो. तसं कळसूबाई सर करणं हे ट्रेकर्सच्या दृष्टीने एवढे पण अवघड नाही, पण नुकताच काही दिवसांपूर्वी इथे चांगलाच पाऊस झालेला असल्यामुळे लाल मातीच्या रस्त्यावर बऱ्यापैकी चिखल आणि घसारा बघायला भेटत होता.
परतीचा पाऊस पडला ना रे, त्याच्यामुळे एवढं चिखल आहे ते.
ते बरं की आज पाऊस नाहीये, आता आणखी लागलीच चालते.
अरे पाऊस गेल्यानंतर जो परत पाऊस येतो बघ थोडासा, म्हणजे सीझन संपल्यानंतर थोडासा.
बरं, या trek ची सर्वात सुखदायक बाब तुम्हाला माहिती आहे काय? ती म्हणजे येथे तुम्हाला अंतरांतरावर नाश्त्यासाठी आणि थंडगार पिण्यासाठी लिंबू सरबत जागोजागी भेटेल.
कळसुबाईच्या सेकंड बेस कॅम्पला म्हणता येईल. आणि या इथे बघा, यांनी किती सुंदर डेकोरेट केलं आहे झाडं वगैरे लावून. आणि या हाईटला येऊन हे सगळं करणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. तर तुम्ही येत आहेत तर या लोकांना थोडं ॲप्रिशिएट करा त्यासाठी. हां, सुदैवानं वातावरण आज बरंच क्लिअर आहे. समोरचा खूप अमेझिंग व्ह्यू दिसतोय त्या डोंगराचा. आणि आता आपण चाललो आहे त्यावरती शिड्यांच्या वाटेकडे.
आम्ही शिडीची वाट चालू होण्याआधी एका पॉईंटवर ब्रेक घेण्याचं ठरवलं.
काय केडी, कसं वाटतंय?
टायर्ड. केडा असा लय स्टॅमिना लावतो.
सारखेच आहे, इकडनं गेलं काय तिकडनं गेलं काय, वरतीच पोचतो.
इकडे लावली, इकडे नाही.
साधारण दोन तासाच्या चढाईनंतर आपल्याला या पायऱ्या लागल्या आहेत मानवनिर्मित. इथून आता शिडीची वाट चालू होईल.
पहिली सीडी चढत असताना मला हे थोडंसं अचंबित करणारं दृश्य खाली दिसलं. जिथे तरुण पिढी या शिडीचा वापर करत होती तिथेच हे बाबा अनवाणी दगडधोंड्याच्या वाटेने कळसूबाई सर करत होते.
काय सवय काय बाबा नेहमीची नेहमीची सवय काय?
हा हा बाबा नवरत्नात दर दिवस येतोय तो.
हा का,
हो.
आणि या पायऱ्या आणि रेलिंग बघून मला थोड्याफार प्रमाणात आठवण येते ती
एकदम राजगडच्या बालेकिल्ल्याची आठवण येते.
कळसूबाई सर करत असताना फार कमी वेळा तुम्हाला सपाटीचा trek लागतो. बऱ्यापैकी वाट ही संपूर्ण चढाईची आणि पायरी मार्गाची आहे.
अशी ही पायऱ्यांची आणि रेलिंगची जवळजवळ तासाभराची वाट आहे, जी की अजून तिथपर्यंत आहे वरती. त्यानंतर संपूर्ण प्लेन पठार आणि एक छोटासा पीक, म्हणजे तो हायेस्ट पीक, आणि आपण टॉपला असू. संडे आणि ट्रॅफिक जॅम आणि इकडं माकडं. आता रिस्क नाही घेऊ शकत, आता कॅमेरा ठेवावा लागेल. तर सीड्यांच्या वाटेने आता वरती आलेलो आहे आणि आता इथून तो पीक दिसतोय आपल्याला कळसुबाईचा त्या साईडला. आणि सात वर्षानंतर जी कारवीची फुलं फुलतात सह्याद्रीमध्ये ती फुललेली आहेत. लांबून तरी तीच वाटत आहे जांभळ्या रंगाची, जवळ जाऊन कळेल की नक्की तीच आहेत की नाही. आणि आता हार्डली एक तासाभराचा trek राहिला आहे. आम्ही मित्रांसोबत आलो आहे, मी फार एन्जॉय करत आलो आहे. नॉन ट्रेकर मित्र असले तरी कॉलेजचे दिवस वाटत आहेत, त्यामुळे एकदम निवांत trek चालू आहे.
दोन हजार बावीसच्या ऑक्टोबर महिन्यात सह्याद्री, रतनगड आणि कारवीची फुले यांचं एक वेगळंच समीकरण आणि प्रसिद्धी निर्माण झालेली आहे. हीच कारवीची सात ते आठ वर्षानंतर फुलणारी फुले कळसुबाईला अगदी निवांतपणे बघता आली याचंच सुख. या शिखरावर असणारी एकमेव पाण्याची विहीर तुम्हाला इथे भेटेल. सर्वोच्च माथ्याच्या अगदी शेवटचे जे हॉटेल्स लागतात त्याच बाजूला इथे विहीर आहे.
पोचलो आहे जवळ त्या पीकच्या.
ही फायनल सीडी आहे कळसुबाईची.
आज या गर्दीचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. आज कोजागिरी पौर्णिमेचा दिवस आणि याच निमित्ताने अनेक जवळचे गावकरी देवीच्या दर्शनासाठी फार लांबून येत असतात. आता ही शेवटची शिडी आणि मग काय, आपण पोहोचलोच महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखरावर.
Finally top of Maharashtra's highest peak. मित्रांनो, अखेरकार Everest of Maharashtra, highest peak of Maharashtra कळसुबाईवर आलेलो आहे. बरंच रमत गमत, म्हणजे साधारण हा trek तीन तासाचा होतो. भरपूर आराम करून सुद्धा आम्ही याला चार तास लावले. त्याचं कारणही असं आहे की आमचे कॉलेजचे मित्र आलेले आणि बऱ्याच वर्षांनंतर आम्ही भेटतोय, तर गप्पा गोष्टी करत बऱ्याचशा जुन्या आठवणींना उजाळा देत आम्ही आलेलो आहे वरती. आणि खूप मस्त फिलिंग आहे, कारण दुपारचे दोन वाजलेत आणि आम्हाला असं वाटलं होतं की व्ह्यू वगैरे ब्लॉक होईल, पण नाही, सुदैवाने सर्व व्ह्यू खूप क्लिअर आहे. तो पुढे मी तुम्हाला दाखवतोच. आणि माझ्या मित्रांची मी तुम्हाला ओळख करून देतो. इकडे सागर पाटील, तुम्ही बऱ्याच दोन तीन व्हिडिओमध्ये याला बघितलं असेल. स्टे कनेक्टेड विथ सागर याचं यूट्यूब चॅनल आहे, ते सुद्धा नक्की बघा. त्यानंतर कुणाल दुसे, केडी म्हणतो लाडाने आम्ही त्याला, तर वैतरणाच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल केडीला, त्याला जवळून दाखवतो मी तुम्हाला.
हॅलो.
अत्यंत उत्कृष्ट नावाचं व्यक्तिमत्व.
ओके, तिसरं व्यक्तिमत्व, अतिशय मनमिळाऊ, दिलखुलास, शुभम पवार.
हॅलो.
त्यानंतर आयुष्यामध्ये काहीतरी संघर्ष करतोय माझा मित्र, पण <laughs> एक आंतरप्रिनर म्हणू शकतात त्याला, खूप मोठी झेप घेतोय. तर Rahul Pawar,
Hello hello.
Stool life म्हणून त्याचं एडिटेकचं स्टार्टअप आहे, नक्कीच पुढे तो लॉन्च करणार आहे, त्याला सपोर्ट करा, मी तुम्हाला पुढे सांगेलच.
Thank you.
तर कळसुबाईवरनं जी सह्याद्रीची रांग दिसते त्याची थोडक्यात ओळख करून देतो. समोर सह्याद्रीतले one of the hardest trek मानले जाणारे अलंग मदन कुलंग ए एम के दुर्ग त्रिकुटे, त्याच्या बॅक साईडला वैतरणा डॅम येतो आणि वैतरणा डॅमच्या बॅक साईडला जे धुक्यामुळे ब्लॉक झाले आता तिथे त्र्यंबकेश्वरची रांग येते. त्यानंतर आपण इकडे आलो की वातावरण क्लिअर असलं सकाळी तर रामशेज आणि तिकडचा भाग पण दिसतो, पेठकडचा, पेठ उपरांगेचा. त्यानंतर ह्या इकडे आलो तर हे इकडे समोर दारणा नदीचं पात्र आहे संपूर्ण, त्या तिकडे मोरधन आहे.
हो
इंदोरीवरनं पण रस्ता येतो ना कळसुबाईला, येतात ना, आणि लोक जास्त करून आपल्या इकडनंच येतात.
हो, येतात ना.
नाही म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे का, सांगतोय त्याचं तात्पर्य, कारण काय सांगतोय त्याचं, तुम्ही तुमच्या गाडीच्या सोयीनुसार आलात, बरोबर.
बारीवरनंच येतात. हां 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 बरोबर बरोबर.
आणि त्याच्यात होते काय माहिती आहे का, इकडं पार्किंग असल्यामुळं, जरी पार्किंग नाही आहे पण मेन रोड पडलाय भरपूर गाडी लावायला, खरे का नाही.
हां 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 हं.
आणि इंदोर आणि ही देवी कुठली आहे,
ही देवी क कळसूबाई म्हणजे
कुठली, कोणत्या गावची, बरोबर ना.
ही इंदोरेचीच आहे. बरोबर, हो.
विषय काय होतोय, आपण एका जिल्ह्यातले मधुकर पिचड असल्या आदिवासी विकास मंत्री होता त्यावेळेस, त्यांनी काय केलं, त्यांच्या जिल्ह्यात त्याचं रेकॉर्ड करून घेतलं देवीचं नगरमध्ये, बरोबर आहे की नाही.
बरोबर. हां. बरं बरं. बरोबर
आणि ते मूळ गाव हे आपल्या इथलं गाव आहे ते इंदोरे.
बरोबर.
तर तुम्हाला थोडा इतिहास सांगतो त्याचा मागचा <clears throat> की हे देवीचं लग्न झालंय का, नाही झालं ना, खरे का नाही.
हां हां. नाही नाही. खरं आहे, ऐकून आहे ऐकून आहे मी ही गोष्ट, नाही झालं असं.
आता आ लग्न नाही झालं, बरोबर.
हां हां.
समजा तुमच्या आमच्या घरी मुले असल्यावर कुठले तरी पाहुणे येणार, बरोबर.
बरोबर.
पाहुणे आल्यानंतर पाहुणे एक्स वाय कुठले गावचे येणार आपल्या घरी, ज्यांना पसंत होईल ते करून नेणार, बरोबर आहे की नाही.
हं. बरोबर. हं.
मुळात तिने सांगितलं होतं खरकटे भांडे, लग्न आणि झाडू मारायला,
घासणार नाही, कारण झाडू मारायला नाही, तेवढं अटी होत्या ऐक.
तेवढ्या अटी होते, तेवढं पथ्य होतं.
हां, ही ही दंतकथा आहे की खरी गोष्ट आहे? म्हणजे खरी गोष्ट आहे.
खरी गोष्ट आहे. तुम्हाला आहे ना, मी आणि माझ्या इंदोऱ्या गावामधले कोणीही कहाणी सांगेल तशीच ही कहाणी ह्या गावात तुम्हाला पाहायला भेटणार नाही, ऐकायला भेटणार नाही कोणाच्या तोंडून.
बरं बरं. हां हां. बारीमध्ये.
हा, वारी गावामध्ये.
हां हां.
मग त्याच्यानंतर ह्या गावातले बारी गावचे पाहुणे इंदोऱ्याला आमच्या घरी आले, शेण्यांच्या घरी.
हं, हं,
काय शेणे, ह्या देवीने सांगितलं होतं आधीच का मी झाडू मारणार नाही, खरकटी भांडी घासणार नाही आणि दोन भांडं काही करणार नाही, फक्त खाऊन राहत जाईल.
हं, हं. बरोबर.
मग असं न कळत लोकांच्या लक्षात राहिलं नाही घरातल्या. मग त्यांनी काय सांगितलं का पाहुणे येऊन गेले, ते पाहुणे इंदोऱ्यातले ते आमच्या घरी आले बारीतले पाहुणे आल्यानंतर दोन खा जेवण खावणं झाले आणि मग ते झाडू मारायला सांगितलं.
हं,
झाडू मारल्यानंतर मग ती खरकटे भांडे बाहेर घेऊन जायला सांगितले, मग घासायला सांगितले.
हं, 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 हं.
झाडू तर मारला तिनं रागामध्ये आणि मग हे भांडे उचलले आणि बाहेर उचलले, डायरेक्ट गलीमध्ये फेकून, रस्त्यामध्ये फेकून दिले आणि पळत वर सुटली, पळत सुटले डायरेक्ट.
बरं. वर इथे या डोंगरावर म्हणजे.
हो, डोंगरावरती.
बरं, हा कळसुबाईचा इतिहास ऐकला असेल तर जाता जाता दादांचा एवढा मोलाचा सल्लासुद्धा ऐकून जा.
आता जरी सर्व्हिसला लागायचे असले तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कुठल्या? एक रिलेशन, एक डोनेशन, तिसरे एज्युकेशन.
हं, हं, हं,
एज्युकेशन आहे तर डोनेशन नाही आहे, डोनेशन आहे तर रिलेशन नाही आहे, म्हणजे ओळख नाही आहे.
हं, हं, हं,
अशा तिन्ही गोष्टी कधी एकत्र भेटत नाही माणसाला.
हं, हं, हं.
याच मोलाच्या सल्ल्याच्या नोटवर आणि अलंग मदन कुलंगच्या सुंदर सूर्यास्तासोबत मी आपल्या व्हिडिओचा एंड करतोय. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि ही कळसुबाईची भ्रमंती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. धन्यवाद.